चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरं आलास आज स्वप्नात? तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं? दुःख नाही उरलं आता मनात. फुलांचा पांढरा, पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. केसात राखडी पण पायात फुगडी, मी वेडी भाबडी तुझ्या मनात. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, नको ना रे पाणी डोळ्यात आणू. ओळखीच्या सुरात ओळखीच्या तालात हादग्याची गाणी नको म्हणू. तुझ्या चाळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलोय ना, जसे काही घोड्यावर तुझ्याच फांद्यावर बसून आभाळात हिंडलोय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, पानात मनात खुपतंय ना, काहीतरी चुकतंय, कुठेतरी दुखतंय, तुलाही कळतंय, कळतंय ना, कळतंय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, हसून सजवायचं ठरलंय ना. कुठं नाही बोलायचं, मनातच ठेवायचं. फुलांनी ओंजळ भरलीये ना, फुलांनी ओंजळ भरलीये ना, फुलांनी ओंजळ भरलीये ना.